लवकर रे. हां, ठीक आहे. वगैरे मॅडम आहेत?
पाहिजे.
आहेत ना? हां, थांबा एक मिनिट, मी फक्त तिकडे मॅडम आहेत का बघून. वसुंधरा मॅडम आहेत?
नाही, ते मॅडम तीन ते चार तारखेला येणार आहे. त्यांची इलेक्शनची ऑर्डर लागली आहे ना.
अच्छा अच्छा, बरं बरं बरं, मग ह्यांना भेटतो मी.
नाव काय सर तुमचं?
Jadhav, Milind Jadhav, T V ten, त्यांना माहिती. टी व्ही टेन सांगा त्यांना.
थोडं थांबावं लागेल, ते मीटिंग चालू आहे कोर्ट केस संदर्भात.
बरं, थांबतो मी, थांबतो मी, तिकडे जाऊन येतो.
हां हां.
आणि हां, नाही दुसऱ्या मॅडमना भेटून येतो ना.
नाही, ते मॅडम नाही आहेत, होऊन जाईल.
परत आपल्याला वरिष्ठचे कॅम्प लावायचे.
बरं.
वरिष्ठाचं करून घेऊ आपण. म्हणजे विभागनीय टाइम टेबल आपण पदवीधर ह्याचं वरिष्ठ म्हणजे बारा वर्षाचं आणि पदवीधरचं पण होणार आहे.
म्हणजे नवीन लोकांचं म्हणताय का?
मॅडम, पदवीधर नाही नाही दोन हजार नऊ सालचे ते समाधान गायकवाड वगैरे नाही का ते, त्या
इंग्रजी माध्यमवाले.
हम्म.
लोकांना.
मग आत्ताचं पण होणार आहे का मॅडम? आमचं आत्ताच झालंय.
ए ठेव जरा मग.
मॅडम, ते प्रेसचं सांगायचं होतं.
हम्म.
त्यांना मी प्रिंट दिल्या, सॉफ्ट कॉपी दिली दुरुस्ती करून सगळी मेलला त्यांच्या
हम्म. हम्म. चला मग जाऊ.
मी येतो परत मी.
पाठवली.
जेवण करून या. चला चला जाऊ.
हो हो.
हा,
आणि आज जर क्लिअर झालं ना, आज जर निवेदन वगैरे अपडेट झालं ना मॅडम, उद्या आपण जाऊ.
माझी बॅग आतमध्ये ठेव. हा, दार लावते, लाईट फॅन बंद कर.
हा, लाईट बंद करतो. मग उद्या यांच्याकडे जाऊया केदारी सरांकडे.
दोन मिनटं बोलता येणार नाही मॅडम?
हम्म, जेवायला चाललोय सर आम्ही.
चाललोय आम्ही सगळे.
बरं, नाही चालेल चालेल.
जेवण झाल्यावर येते मी, बोलू आपण.
फक्त मॅडम विषय फक्त सांगतो, I card म्हणजे तुम्ही घालत नाही आणि हे घालत नाही मॅडम, तिथं बसलेलं असता.
हा, अहो जेवायला जाताना I card घालायचं का सर? असं कशाला डोक्यावर बसताय? आम्ही घालतो ना, काल आला होता, घातलं होतं ना आम्ही.
हां, अगदी बरोबर, म्हणून तर मी काल बोललो नाही.
असं नाही ना, आमचं आम्हाला कळतं ना.
बघा, तुम्हीच बोलला तर असं मग कसं व्हायचं?
अहो, जेवण जाताना काय I card घालायचं मग?
अहो जेवायला खाता नाही, मी तिकडं म्हणजे बसला होता त्यावेळीच हे झाले.
सुट्टी झाली, सव्वा दोन झालेत आता.
मग जेवायला सुद्धा बरं जाऊ दे, ठीक आहे, चला, तुमचं तसं मत आहे, ठीक आहे.
मग बाहेर जाताना काय I card घालून जा.
हो मॅडम, आवाराच्या बाहेर जास्तोपर्यंत I card घालायचं आहे. बघा, हे बघा, तुमच्या मॅडमनंच घातलंय बघा.
उमेश.
आठ दिवस झाले चालेल.